राज्यात सर्वच क्षेत्रात कानडे समाज आघाडीवर. कानडे सन्मान सोहळ्याच्या माध्यमातून प्रत्येक समाज बांधवांना प्रेरणा मिळेल. हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Sinnar. पौराणिक काळातही कानडे समाजाचा इतिहास आहे. भगवान श्रीकृष्ण यांच्या काळात दूध, दही, लोणी याचा उल्लेख आला आहे. त्या काळापासून कानडे समाजाचा मुख्य व्यवसाय पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय आहे. कानडा विठ्ठल अभंगात म्हणतो, त्यात सुद्धा कानडे कानडा जो उल्लेख आहे ते समाजाप्रती लागू होते. कानडे समाजाचा इतिहास. कानडे समाजातील व्यक्ती प्राचीन व ऐतिहासिक काळापासून कार्य करत असल्याचे हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर यांनी सांगितले. भगवान श्रीकृष्णाच्या सवंगड्यातून सद नावाचा सवंगडी आणि उदगीर महाराज यांच्या नावातून सदगीर असे आडनाव पडले. विशेष म्हणजे कानडे समाज निर्व्यसनी, लढाऊ व सर्वांना सोबत घेऊन चालणारा असल्याचे त्यांनी सांगितले. आध्यात्मिक प्रगतीशिवाय माणसाची प्रगती होत नसल्याचेही सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधीमध्ये कानडे समाजाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल स्वतःला मी भाग्यवान समजतो, असेही ते म्हणाले. समाजाच्या विविध संघटना एका व्यासपीठावर येण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. त्यासाठी समाजातील कार्यकर्त्यांनी भूमिका घेण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. सिन्नर येथे कानडे समाज सुधारक संस्था यांच्या वतीने आयोजित कानडे सन्मान सोहळा कार्यक्रमाने समाजातील प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा मिळणार असल्याचे प्रतिपादन हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर यांनी कानडे सन्मान सोहळा कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षीय भाषणात केले. येथील कानडे समाज सुधारक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला कानडे समाज सन्मान सोहळा 2025 silver lotus school, Sinnar bypass येथे रविवार दिनांक 29 जून रोजी अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्रात प्रसिद्ध प्रवचनकार व कीर्तनकार, विश्व हिंदू परिषदेचे कोकण प्रांताध्यक्ष हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्रातले प्रसिद्ध प्रबोधनकार व शिवव्याख्याते जावेद शेख, प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभागीय अधिकारी मधुकर पुंजाजी बिन्नर, MMRCचे वरिष्ठ महाव्यवस्थापक दत्तात्रेय माधव बिन्नर व मुंबई येथील पोलीस निरीक्षक संजय ढोन्नर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कानडे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूजनाने झाली. त्यानंतर कानडे समाजाचे समाजभूषण, सिन्नर पंचायत समितीचे माजी सभापती स्वर्गीय मारुतीशेठ बिन्नर व दिवंगत समाज बांधव यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिन्नर तालुका सन्मान सोहळा समितीचे रामनाथ घोडसरे यांनी, तर प्रमुख अतिथी व मान्यवरांचा परिचय Yuva Dhyeyaचे संपादक आणि कानडे समाज सुधारक संस्थेचे अध्यक्ष लहानू सदगीर यांनी करून दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी व मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर काही मान्यवरांनी आपली मनोगते मांडली. त्यामध्ये कानडे समाज सुधारक संस्था संचालक व सिल्वर लोटस स्कूलचे संस्थापक संचालक दिलीप बिन्नर यांनी आपल्या मनोगतात कानडे समाज सुधारणेविषयी आपले विचार मांडले. तसेच सिल्वर लोटस स्कूल सर्वांसाठी एक नवीन शैक्षणिक दालन उघडून आतापर्यंत अनेक बालकांना घडविण्याचे पवित्र कार्य करत आहे. संस्थेच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. त्यानंतर कानडे समाज सुधारक संस्थेचे सचिव, रोटरी क्लबचे गव्हर्नर बाळासाहेब सदगीर यांनी आपले विचार मांडले. त्यांनी कानडे समाज सुधारक संस्था यांच्यामार्फत विविध समाज उपयोगी उपक्रम राबविणार असल्याचे सांगितले. कानडे समाज सुधारक संस्थेचे अध्यक्ष व Yuva Dhyeyaचे संपादक लहानू सदगीर यांनी आपल्या मनोगतात समाजाविषयी वर्षभर विविध उपक्रम, कार्यक्रम आयोजित करण्याचे नियोजन सांगितले. समाजाला जास्तीत जास्त उन्नत करण्याचे आपले ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांनी आपल्या मनोगतात कानडे समाजातील विद्यार्थी व तरुणांनी जास्तीत जास्त क्रीडा प्रकारामध्ये भाग घेऊन समाजासाठी व पर्यायाने देशासाठी क्रीडा क्षेत्रात आपले नाव लौकिक करावे असे सांगितले. त्यानंतर शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, विधी, कृषी, विमा अशा विविध क्षेत्रातील कानडे समाजातील आपले अमूल्य योगदान देणाऱ्या व्यक्तींचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने स्वर्गीय मारुती शेठ बिन्नर आणि स्वर्गीय भिमाजी कृष्णाजी सदगीर यांना मरणोत्तर समाजभूषण पुरस्कार त्यांच्या कुटुंबियाकडे प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून कानडे समाजातील मान्यवर व नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन श्री अवधूत खाडगीर, श्री चिंतामण सदगीर, श्री भानुदास बेनके यांनी केले, तर प्रास्ताविक आभार प्रदर्शन श्री रामदास घोडसरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कानडे सन्मान सोहळा समिती सिन्नर व कानडे समाज सुधारक संस्था संचालक मंडळ यांनी परिश्रम घेतले. संभाजी करवर कानडे समाजातील जावेद शेख. प्रमुख वक्ते प्रसिद्ध प्रबोधनकार व शिवव्याख्याते जावेद शेख सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत असणारे सरदार संभाजी करवर कानडे समाजाचे होते हे सांगितले. त्यांनी स्वराज्यासाठी मोठी भूमिका निभावली आहे. हा कानडे समाजाचा इतिहास आहे. तसेच त्यांनी शिवचरित्र व छत्रपती शिवरायांची स्वराज्य स्थापनेमागची भूमिका काय होती याविषयी अत्यंत अभ्यासपूर्ण व सखोल माहिती दिली. स्वराज्य स्थापन करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता सर्व जाती जमातीतील कर्तृत्ववान सैनिकांना योग्य यथोचित पदे देऊन त्यांना स्वराज्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी दिली. संत महात्म्यांनी समाजकार्यासाठी धर्मनिरपेक्ष भावनेने संपूर्ण मानवी कल्याणासाठी समाज प्रबोधनाचे कार्य केले. छत्रपती शहाजी छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी यांचे समाजाप्रती असलेले दृष्टिकोन सर्वांच्या समोर मांडले.
कानडे समाजातील थोर पुरुष 1857च्या राष्ट्रीय उठावात, चले जाव आंदोलनात व गोवा मुक्ती संग्रामात आपले योगदान दिल्याचे आवर्जून सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 10 अंगरक्षकांमध्ये संभाजी करवर हे अंगरक्षक कानडे समाजाचे असल्याचे आवर्जून सांगितले. त्याचप्रमाणे इतर क्षेत्रात देखील कानडे समाजातील व्यक्तींनी आपले योगदान दिले व देत इतिहासातील प्रसिद्ध हिरकणी ही महिला कानडे समाजाचीच असल्याचे सांगितले. शेख यांनी आपल्या मनोगतात वेगवेगळ्या प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहण्याचा मोलाचा सल्ला दिला. तसेच आईवडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, कारण आईवडिलांच्या संस्काराशिवाय मनुष्य घडत नसल्याचे देखील सांगितले.